लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील उमेदवारी अर्जांची छाननी. अर्जांच्या छाननीनंतर तीनशे सतरा अर्ज वैध, तीनशे एकसष्ट उमेदवारांचे पाचशे बावीस अर्ज दाखल, मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाची माहिती. उद्धव ठाकरेंचे स्वीय सचिव मिलिंद नार्वेकरांना मुख्यमंत्र्यांकडून लोकसभेची ऑफर. नार्वेकर दक्षिण मुंबईतून निवडणूक लढणार का याकडे लक्ष. दक्षिण मुंबईच्या जागेचा तिढा येत्या दोन दिवसात सुटण्याची शक्यता. इच्छुक उमेदवार मंगल प्रभात लोढा आणि राहुल नार्वेकरांना काम सुरूच ठेवण्याच्या सूचना. ठाकरे गटातील अनेक नेते सोबत येण्यास उत्सुक. मिलिंद नार्वेकर आमच्या सोबत येत असल्यास त्यांचं स्वागत, शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांचं वक्तव्य. Uddhav Thackeray गटाला निवडणूक आयोगाची नोटीस. मशाल गीतामध्ये भवानी शब्द आल्यानं आयोगाची नोटीस. जय भवानी शब्दावरून निवडणूक आयोगानं पाठवलेली नोटीस उद्धव ठाकरेंनी धुडकावली. आम्ही जय भवानी म्हणणारच, ठाकरेंची आक्रमक भूमिका. कर्नाटक मध्य प्रदेश निवडणुकांच्या वेळी मोदी शहांनी राम मंदिर बजरंगबलीचं नाव घेऊन प्रचार केला, मग त्यांच्यावर कारवाई का नाही? उद्धव ठाकरेंचा निवडणूक आयोगाला सवाल. उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व पूर्णपणे सोडलं, तसंच जय भवानी हा परमपवित्र नारा उच्चारण्याची लायकी त्यांनी गमावली, त्यामुळे त्यांना जय भवानी हे शब्द काढण्यास सांगितले असावेत. भाजप नेत्या चित्रा वाघ यांचा उद्धव ठाकरेंना खोचक टोला. आधी भाजप मग राष्ट्रवादी सोबत सत्ता अशा वारंवार भूमिका बदलणाऱ्यांनी मनसेवर बोलू नये, मनसे नेते संदीप देशपांडेंची ठाकरे गटावर टीका. ठाकरे गटाचे आमदार आमच्या संपर्कात, उदय सामंत यांचा गौप्यस्फोट. ठाकरे गटाचे अनेक नेते पदाधिकारी महायुतीसाठी काम करतात, सामंत यांचा दावा. ठाकरे गटाचे रायगडचे उमेदवार अनंत गीतेंचा भाजपवर हल्लाबोल. ही निवडणूक राष्ट्रहिताच्या दृष्टीनं महत्त्वाची, यावेळी चूक केल्यास देशात लोकशाही संपण्याची भीती, गुहागरमध्ये प्रचारादरम्यान अनंत गीतेंचं वक्तव्य. तेवीस एप्रिलला रायगडमध्ये शरद पवारांची सभा. सुनील तटकरेंच्या होम ग्राउंडवर अनंत गीतेंसाठी शरद पवारांची सभा. रावेरचे उमेदवार श्रीराम पाटील यांच्यासाठी जळगावच्या जामनेरमध्ये शरद पवारांच्या उपस्थितीत पक्षाचा कार्यकर्ता मेळावा. हुकुमशाही राजवट असलेली मोदींची सत्ता उलथून टाकण्यासाठी कामाला लागा, शरद पवारांचं कार्यकर्त्यांना आवाहन. छत्रपती संभाजीनगरमधील ठाकरे गटाच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयामध्ये पहिल्यांदाच मुस्लिम महिलांची हजेरी. चंद्रकांत खैरेंच्या प्रचाराच्या बैठकीसाठी मुस्लिम महिला उपस्थित.
देवेंद्र फडणवीसांना आधी देशाचे गृहमंत्री आणि मग पंतप्रधान बनायचं होतं, संजय राऊत यांचा मोठा दावा. डिपॉझिट जप्त करणार बोलून जर नारायण राणेंना समाधान मिळत असेल तर मिळू द्या, मात्र चार जून नंतर राणेंची झोप उडेल, रत्नागिरी सिंधुदुर्गचे विद्यमान खासदार विनायक राऊत यांची नारायण राणेंवर टीका. विरोधी पक्षातील उमेदवार निवडून गेला तर फक्त भाषण करू शकतो, निधी आणू शकत नाही, उपमुख्यमंत्री अजित पवारांचा बारामती लोकसभेच्या उमेदवार सुप्रिया सुळेंना टोला. बेगड्या हिंदुत्ववादी नेत्यांमुळे मासाहेब जिजाऊंचा वाडा भग्नावस्थेमध्ये. रायगड लोकसभेच्या वंचितच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांची अनंत गीते आणि सुनील तटकरेंवर टीका. कल्याणमध्ये व्यंगचित्राच्या माध्यमातून ठाकरे गटाचा राज ठाकरेंना उपरोधिक टोला. मनसेनं महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानं राज ठाकरेंचं व्यंगचित्र असलेलं बॅनर लावत केली टीका. अमरावतीत वंचितचे जिल्हाध्यक्ष शैलेश गवई यांची बंडखोरी, पक्षाचा आदेश धुडकावत दिला. महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखेडेंना पाठिंबा. रिपब्लिकन सेना वंचितच्या पदाधिकाऱ्यांना मानसन्मान देत नसल्याचा आरोप. वंचितच्या गुलाब बर्डेंची प्रकृतीचं कारण देत दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीतून माघार. वंचितकडून आता मालती थावली निवडणुकीच्या रिंगणात. अकोल्याच्या जठारपेठमध्ये संविधान उद्देशिका वाचनाचा कार्यक्रम. कार्यक्रमाला तीन हजार महिलांची उपस्थिती. कार्यक्रमाला वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर आणि नेत्या प्राध्यापक अंजली आंबेडकर यांची उपस्थिती. अमरावती लोकसभा मतदारसंघात प्रहारचे उमेदवार दिनेश बूब यांच्यासाठी आम्ही चाळीस सभा घेतल्या, अजून साठ सभा घेणार. बच्चू कडूंची माहिती, तर आम्हाला मुंबईवरून कुणाला बोलवायची गरज नाही, बच्चू कडूंची प्रतिक्रिया. महायुतीच्या उमेदवार नवनीत राणांसाठी अमरावतीमध्ये अजित पवारांची सभा. मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी कामाला लागण्याचं दादांचं आवाहन. हिंगोलीचे भाजपचे उमेदवार बाबूराव कदमांसाठी फडणवीसांची सभा. महायुतीच्या ट्रेनमध्ये सगळ्यांना जागा, ही ट्रेन विकासासाठी धावतीये, तेव्हा मोदींना पंतप्रधान करण्यासाठी मतदान करा, फडणवीसांचं आवाहन. केंद्रात आणि राज्यात भाजप सरकार असतानाही धनगर आरक्षण का मिळालं नाही, यावर महादेव जानकरांनी बोलावं, महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांची मागणी. महादेव जानकरांना शरद पवारांनी माढ्यामधून उमेदवारी जाहीर केली होती, पण जानकर रात्रीतून महायुतीमध्ये सहभागी झाले. महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांची जानकरांसह भाजपवर सडकून टीका, तर जानकरांची निष्ठा कोणत्या एका ठिकाणी नाही, जाधवांचा टोला. माझ्याकडे काही नाही आणि निवडणुकीमध्ये कोट्यवधी रुपये खर्च करायचे, हा पैसा आला कुठून, महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांचा महादेव जानकरांना सवाल.
नांदेडमध्ये प्रतापराव चिखलीकरांसाठी रामदास आठवलेंकडून प्रचार. भाषण करताना कवितांचा वापर तर संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्यांकडूनच भारत तोडायचं काम, राहुल गांधींवर आठवलेंचं टीकास्त्र. अकोल्यामध्ये वंचितचे उमेदवार प्रकाश आंबेडकरांचा कॉर्नर सभा, पदयात्रा आणि वैयक्तिक गाठीभेटींवर भर. आंबेडकरांनी सकाळीच घेतली आरडीजी कॉलेजच्या प्राध्यापक आणि व्यवस्थापन मंडळाची भेट. सोलापुरामध्ये सत्ताधारी पक्षाकडून आणि त्यांच्या उमेदवारांकडून गेल्या दहा वर्षात सोलापूरकरांना काय मिळालं? महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदेंचा सवाल, तर मुद्द्याचं बोलाव, शिंदेंचा सातपुतेंना टोला. छत्रपती संभाजीनगरमधून इम्तियाज जलील चोवीस तारखेला उमेदवारी अर्ज दाखल करणार. यावेळी रॅलीचंही आयोजन. तर मतदान करताना उमेदवाराचं शिक्षण आणि सामाजिक प्रतिमेचा विचार करून मतदान करा, जलील यांचं आवाहन. संभाजीनगर लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरेंचं आमच्या समोर आव्हान नसेल, विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंची प्रतिक्रिया. तर आमची खरी लढत एमआयएम सोबत, दानवेंची माहिती. रावसाहेब दानवे, महादेव जानकरांसह भाजपा आमदार मेघना बोर्डीकरांचा परभणीच्या सेलूमध्ये बैलगाडीतून प्रचार. महादेव जानकरांसाठी दानवेंची मतदारांना साथ. मोदी मित्र असल्याचं सांगत पाच ते सहा तरुणांकडून वरळीमध्ये विनापरवानगी सर्वेक्षण. आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी ठाकरे गटाच्या किशोरी पेडणेकर आणि आमदार सुनील शिंदेंकडून कारवाईची मागणी. रोहिणी खडसेंनी Sharad Pawar गटाच्या उमेदवाराला मुक्ताईनगरमधून लीड मिळवून दिलं तरच त्यांना शरद पवारांच्या निष्ठावान कार्यकर्त्या समजू, माजी मंत्री सतीश पाटील यांचा रोहिणी खडसेंना टोला. मुलगा भाजपमध्ये गेला तरी मी काँग्रेसमध्येच राहणार, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांच्याकडून स्पष्ट. तर कुणी बदनामी करण्याचा प्रयत्न केल्यास सोडणार नाही, भरसभेत कार्यकर्त्यांना दिला इशारा. ठाण्यामध्ये धनगर समाज आणि ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार मल्लिकार्जुन पुजारींकडून प्रचाराचा शुभारंभ. ठाण्यामधून दीड ते दोन लाख मतांनी निवडून येईन, पुजारींकडून विश्वास व्यक्त. पालघर लोकसभेसाठी बहुजन विकास आघाडीकडून उमेदवारांची चाचपणी. बहुजन विकास आघाडी लवकरच उमेदवार जाहीर करणार, हितेंद्र ठाकूर यांची माहिती. कोल्हापुरात महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्यासाठी महायुतीची रिक्षा रॅली. कोल्हापूर उत्तरचे माजी आमदार आणि राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्याकडून रिक्षा रॅलीचं आयोजन.
हिंगोलीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांचा घरोघरी जाऊन प्रचार, उमेदवारांच्या भेटीगाठी घेत मतदान करण्याचं केलं आवाहन. नांदेडमध्ये वंचितचे उमेदवार अविनाश भोसीकर यांना मराठा तरुणांचा घेराव. ओबीसी मेळाव्यात मराठा आरक्षणाला विरोध केल्यानं मुखेड तालुक्यामधील जांब गावात भोसीकरांविरोधात मराठा तरुणांची घोषणाबाजी. रावेरमध्ये Sharad Pawar गटाचे माजी आमदार संतोष चौधरी यांची नाराजी दूर. शरद पवारांनी घेतलेल्या सभेला हजेरी लावत महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील यांना दिला जाहीर पाठिंबा. मतदानानंतर भंडारा गोंदियातील सर्व ईव्हीएम मशीन भिलेवाडा पलाडी परिसरातील स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षेसाठी एसआरपीएफ आणि सीआरपीएफ सह जिल्हा पोलिसांचं पथक तैनात. नाशिकमध्ये स्वामी शांतिगिरी महाराजांच्या प्रचाराचा जोरदार धडाका. महाराजांच्या वतीनं बाईक रॅलीचं आयोजन, मतदानाचा हक्क बजावा, शांतिगिरी महाराजांचं आवाहन. मोहित पाटील आणि उत्तम जानकरांची युती अनैसर्गिक, त्याचा भाजपलाच फायदा होणार, माढ्याचे महायुतीचे उमेदवार रणजित सिंग निंबाळकरांचा दावा. धाराशिवसाठी मंजूर असलेले मेडिकल कॉलेज नेरूळला हलवलं. ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकरांचा आरोप तर पुरावे द्या, मी राजकारण सोडेन, आमदार राणा जगजीत सिंग पाटील यांचं प्रत्युत्तर. छत्रपती संभाजीनगरमध्ये गद्दार विरुद्ध प्रामाणिक अशी लढत होणार, लोक गद्दारांना धडा शिकवणार, ठाकरे गटाच्या चंद्रकांत खैरेंचा शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार संदीपान भुमरे यांच्यावर हल्लाबोल. मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी घेतलं शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन. साईंच्या चरणी बाळा नांदगावकरांची प्रार्थना, तर राज ठाकरेंच्या सभेबाबत अजून काही ठरवलेलं नाही, नांदगावकरांची माहिती. बीड लोकसभा मतदारसंघात तिसऱ्या दिवशी एक उमेदवारी अर्ज दाखल. आतापर्यंत एकूण चार जणांनी अर्ज भरले. बीडमध्ये पंचवीस एप्रिल पर्यंत उमेदवारी अर्ज भरता येणार. हिंगोली लोकसभेसाठी महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी मुख्यमंत्र्यांचा शिवाजी जाधव यांना फोन. शिवाजी जाधव यांची बंडखोरी, मी ही निवडणूक लढवणारच, जाधव यांची प्रतिक्रिया. बारामती लोकसभा मतदारसंघातून अजित पवारांनी भरलेला उमेदवारी अर्ज बाद. अर्ज एबी फॉर्म न जोडल्यामुळे अर्ज बाद. तर बारामती लोकसभेसाठी एकावन्न उमेदवारांचे अर्ज दाखल, त्यातील पाच अर्ज छाननीत बाद. धाराशिव लोकसभेसाठी पन्नास उमेदवारी अर्ज दाखल. किती उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात हे दोन दिवसात स्पष्ट होईल, जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांची माहिती. यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये युवकांच्या प्रश्नांकडे सर्व पक्षांचं दुर्लक्ष. मतदारसंघातील युवकांची खंत. मतदारसंघामध्ये मोठी बेरोजगारी असून कुठलेच मोठे उद्योग नाही, तरुणांची प्रतिक्रिया.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.